आपण मुंबई पोलीस शिपाई भरती अ, कारागृह पोलीस शिपाई भरती संदर्भातला आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. मुंबई पोलीस अ, कारागृह पोलीस शिपाई भरतीसाठी ज्या ज्या उमेदवारांनी मैदानी चाचणी दिलेली आहे तर त्याच्यामध्ये एक लाख पंचवीस हजार तीनशे सहासष्ट पुरुष, महिला आणि तृतीयपंथी उमेदवारांनी अर्ज केले होते. तर त्या उमेदवाराची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी आठ नऊ दोन हजार चोवीस ते सोळा नऊ दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मुंबई अ, विद्यापीठ क्रीडा संकुल, मरीन लाईन्स, मुंबई व लोहमार्ग पोलीस कवायत मैदान, घाटकोपर, मुंबई या दोन मैदानावर घेण्यात आलेली आहे. महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम दोन हजार अकरा व दोन हजार बावीस महा पोलीस महासंचालक यांचे दिनांक सहा सात दोन हजार चोवीसचे परिपत्रक तसेच सामाजिक व समांतर आरक्षणाबाबतचा जो क्रमांक आहे तर त्याच्यानुसार मैदानी चाचणीमध्ये किमान पन्नास टक्के गुण प्राप्त केले आहेत अशा उमेदवारापैकी संबंधित प्रवर्गातील जाहिरातीत नमूद केलेल्या रिक्त जागांच्या एकास दहा प्रमाणात लेखी परीक्षेसाठी उमेदवारांना पात्र ठरवण्यात आले आहे. त्यानुसार लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवाराची यादी सोबत जोडलेली आहे. तरी ज्या उमेदवारांना काही हरकती आक्षेप असल्यास तुम्हाला दिलेल्या ईमेल I डीवर चोवीस तासाच्या आत तुम्हाला तुमच्या हरकती आक्षेप सादर करायचे आहेत. कारागृह पोलीस शिपाई भरती मुंबई यांचं ज्या ज्या उमेदवारांनी अ, मैदानी चाचणी दिलेली आहे तर त्यांचं कॅटेगरीनुसार कट ऑफ जो आहे तर तो अशा प्रकारे लावण्यात आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, एस सी कॅटेगरी आहे, एस टी आहे, व्ही जे ए आहे, एन टी बी कॅटेगरी आहे, एन टी सी कॅटेगरी आहे, एन टी डी कॅटेगरी आहे, सोशली बॅकवर्ड क्लास आहे तर ओ बी सी कॅटेगरी आहे, सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास आहे, ई डब्ल्यू एस आहे आणि ओपन. अशा प्रकारे हा जो कट ऑफ आहे तर तो लावण्यात आलेला आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी मुंबई पोलीस शिपाई कारागृह पोलीस शिपाईसाठी मैदानी चाचणी दिलेली आहे तर त्यांची पात्र उमेदवाराची यादी अशा प्रकारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. लेखी परीक्षेसाठी पात्र उमेदवाराची यादी अशा प्रकारे आहे. तर रोल नंबर, त्यानंतर उमेदवाराचं पूर्ण नाव आहे, जेंडर आहे, जन्मतारीख आहे, ॲप्लिकेशन कास्ट आहे, ॲप्लिकेशन कॅटेगरी आहे आणि टोटल मार्क्सनुसार ही संपूर्ण यादी जी आहे तर ती आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात या चॅनलवर मी उपलब्ध करून दिलेली आहे. तिथून तुम्ही चेकआउट करून घेऊ शकता. मुंबई पोलीस जे आहे तर कारागृह पोलीस शिपाई भरतीसाठी ज्या ज्या उमेदवारांनी अर्ज केला होता त्या सर्व उमेदवाराची यादीमध्ये नाव देण्यात आलेलं आहे. तर यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर चेक करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला नक्की शेअर करा. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. कारागृह पोलीस शिपाई भरती मुंबई यांचं हे लेखी परीक्षेसाठी पात्र झालेल्या उमेदवाराच्या नावाच्या यादीचा अपडेट आलेला आहे आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी. जर तुम्ही मैदानी चाचणी दिली असेल तर पी डी एफवर तुमचं नाव नक्की चेक करा. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. एकशे अठ्ठ्याऐंशी पेजेस असल्यामुळे तुम्हाला पी डी एफच पाहावं लागणार आहे आणि P D F official website किंवा आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावरनं बघून घेऊ शकता. काही हरकती आक्षेप असल्यास दिलेल्या ईमेल I डीवर तुम्हाला चोवीस तासाच्या आत तुम्हाला तुमच्या हरकती आक्षेप सादर करायचे आहेत. धन्यवाद.